सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील थकबाकीदार मालमत्ताधारकाविरोधात मालमत्ता कर वसुलीसाठी जप्ती मोहीम राबवण्यात येत आहे. मालमत्ता कराची मोठ्या प्रमाणावर थकबाकी असून वेळोवेळी नोटीस देऊनही काही नागरिकांनी कर भरण्यास टाळाटाळ केली आहे. त्यामुळे प्रशासनाने थेट जप्तीची कठोर कारवाई हाती घेण्याचा निर्णय घेतला. महानगरपालिकेकडे आज एकूण थकबाकीची रक्कम 94 कोटी इतकी असून त्याची वसुलीचे प्रमाण कमी आहे. याकरिता महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक सत्यम गांधी यांच्या आदेशानुसार दिनांक 6 ऑगस्ट 2025 पासून संबंधित थकबाकीदारावर खालीलप्रमाणे कारवाई केली जाणार आहे. कर भरण्यास दिलेल्या मुदतीनंतर मालमत्ता जप्त करणे, आवश्यक असल्यास जप्त मालमत्ताचा लिलाव प्रक्रियेत आणणे, पाणीपुरवठा व इतर नागरी सुविधा तात्पुरत्या स्वरूपात बंद करणे. थकबाकीधारकांची यादी वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध करण्यात येईल. आर्थिक वर्ष 2025-26 मध्ये तब्बल 50,000 वरील थकबाकी असलेल्या 2095 इतक्या मिळकतधारकांना जप्तीपूर्व नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत. तसेच 5,000 वरील थकबाकी असलेल्या 34,195 इतक्या मालमत्ताधारकांना जप्तीपूर्व नोटीस वाटप करण्याचे काम चालू आहे. तसेच जप्ती व वसुली करणे कामी सूक्ष्म नियोजन करण्यात आलेले असून भागनिहाय जप्ती व पथके नेमण्यात आलेली आहेत. जप्ती व वसुली करण्याकामी मालमत्ता कर विभागाकडून सूक्ष्म नियोजन करण्यात आलेले असून भागनिहाय जप्ती व वसुली पथके नेमण्यात आलेली आहेत. त्यामुळे ही जप्तीची अप्रिय कारवाई नागरिकांनी टाळावी. निलेश देशमुख, अतिरिक्त आयुक्त. महानगरपालिकेच्या उत्पादनात मोठी घट झाल्याने नागरी सेवा आणि विकास कामावर परिणाम होत आहे. त्यामुळे जप्तीची कार्यवाही अपरिहार्य झालेली आहे. थकबाकीदार मिळकतधारकांनी त्वरित आपली थकबाकी रक्कम भरून महानगरपालिकेच्या अप्रिय अशा जप्ती मोहिमेपासून वाचावे व महानगरपालिकेस सहकार्य करावे, असे आवाहन सत्यम गांधी आयुक्त यांनी केले आहे. अशी माहिती आकाश डोईफोडे, सहाय्यक आयुक्त मालमत्ता कर व इतर यांनी दिली आहे.